नमस्कार मित्रांनो, आज आपण कुंडलिनी शक्ती कशी जागृत करावी याबद्दल माहिती घेऊया. आपल्या शरीरामध्ये पाठीचा कणा आहे, त्याला वैद्यकीय भाषेत मज्जारज्जू असे म्हणतात. ही मध्यवर्ती संस्था आहे. ही पाठीच्या कण्याच्या खालच्या सर्वात शेवटच्या टोकापासून म्हणजे गुदद्वारापासून वरती असलेल्या शिवणीच्या भागापर्यंत सुरू होऊन डोक्याच्या कवटीपर्यंत असते. या मज्जारज्जू व विविध चक्र स्थिरावलेले असतात. आपल्या शरीरात विविध ग्रंथी व उपग्रंथी यांचा समूह म्हणजे चक्र असे महत्त्वाचे सात चक्र आपल्या शरीरामध्ये आहेत. त्यातलं पहिलं चक्र आहे हे मुलाधार चक्र. मुलाधार चक्र हे मज्जारज्जूच्या शेवटच्या मणक्याच्या मध्यभागी विराजमान असते. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, हे चक्र जनन इंद्रियाच्या एकदम टोकाशी विराजमान असते. तिसरं चक्र मणिपूर चक्र. हे चक्र नाभी म्हणजे बेंबीच्या इथे सामावलेले आहे. चौथं चक्र हे अनाहत चक्र. हे चक्र छातीच्या मध्यभागी असते. विशुद्ध चक्र हे घशापाशी म्हणजे स्वरयंत्राच्या जवळ असते. आणि सहावं चक्र हे दोन्ही भुवयाच्या मध्ये अस्तित्वामध्ये असते. आणि सातवं चक्र जे आहे ते डोक्याच्या कवटीच्या बरोबर मध्यभागी त्याची जागा आहे. चक्राचा अधिकार क्षेत्रात अनेक ग्रंथी उपग्रंथी येतात. तसेच ही चक्रे विविध वृत्तींनी नियंत्रण केली जातात. शिवाय प्रत्येक चक्राचे एक विशिष्ट बीजमंत्र आहे. तर मज्जारज्जूच्या भोवती नागबोडी वळण घेऊन खालून वरपर्यंत नाड्या जातात. एक नाडी मज्जारज्जू अगदी मधून जाते, तिला आपण सुषुम्ना नाडी म्हणतो. नागमोडी वळण घेऊन पुढे वर जाणाऱ्या नाड्या ना इडा आणि पिंगळा नाडी, अगदी मध्यातून जाणारी नाडी म्हणजे सुषुम्ना नाडी, या नाडीमधून ऊर्जा वाहत असते. यालाच आपण नाडी स्त्रवणे म्हणजे हार्मोन्स नाडीद्वारे ऊर्जा एका चक्रातून दुसऱ्या चक्रामध्ये किंवा सहस्रार चक्रात जाणे असे आपण म्हणतो. इडा नाडीची माहिती आपण पाहूया. ही नाडी मूलाधार चक्रातून उगम पावते. डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे नाकपुडी वळण घेत वर जाते व डाव्या नाकपुडीमध्ये ही येऊन थांबते. आज्ञाचक्राजवळ ही नाडी पिंगळा व सुषुम्ना नाडीमध्ये विलीन होते. ही नाडी मेंदूच्या उजव्या भागाचं प्रतिनिधित्व करते.
ही नाडी श शरीराला मानसिक ऊर्जा प्रदान करते व तिचा चंद्रतत्व असल्याने मनाला नियंत्रित ठेवते. ही नाडी बंद पडल्यास थंडी, तणाव, मानसिक ऊर्जेचा अभाव, अपचन सारख्या अडचणी उद्भवतात. तर दुसरी नाडी आहे पिंगळा नाडी. ही नाडी सुद्धा मुलाधार चक्रातून उगम पावते व उजव्या बाजूने डाव्या बाजूकडे नाकमोडी वळण घेत वर जाते व उजव्या नाकपुडीमध्ये येऊन ती थांबते. ही नाडी मेंदूच्या उजव्या बाजूचं प्रतिनिधित्व करते आणि शारीरिक हालचालीवरती नियंत्रण ठेवते. प्राण या नाडीतून उगम पावतो. जेव्हा काही कारणास्तव पिंगळा नाडी बंद पडते त्यावेळी एखाद्याला खूप उष्णता, जळजळ, शारीरिक वेदना, घसा कोरडा पडणे व जास्त भूक लागणे किंवा लैंगिक उद्दीपन जाणवते. महत्त्वाचे असे की इडा आणि पिंगळा नाडी एकमेकांभोवती अनुक्रमे डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे नागमोडी वळण घेत खालून वर चढतात. ज्या ठिकाणी या दोन्ही नाड्या एकमेकांना छेदतात त्या ठिकाणी चक्रांची निर्मिती होते. साधनेद्वारे प्रथम नाडी शुद्ध करून त्या त्या चक्रांवरती लक्ष केंद्रित केले जाते व ते चक्र उद्दीपित केले जाते. मुलाधार चक्र उद्दीपित झाल्याने हे चक्र धारण करीत असलेल्या वृत्तीपासून परावृत्त होऊन मन वरच्या अवस्थेत जाते व स्वाधिष्ठान चक्रावरती लक्ष केंद्रित करते. पुन्हा या चक्रावरील वृत्तीवरती नियंत्रित मिळवल्यावरती मन पुढच्या चक्राकडे जाते. असे अनुक्रमे होत राहते. सुषुम्ना नाडी ही महत्त्वाची नाडी आहे. ही सुद्धा मुलाधार चक्राच्या इथून उगम पावते व सहस्रार चक्राकडे जाते. वर सांगितल्याप्रमाणे इडा व पिंगळा एकमेकांभोवती नागमोडी वळण घेऊन म्हणजे कुंडली मारून वर चढत असतात. तर तेव्हा इडा व पिंगळा नाडी या साधनेद्वारे शुद्ध होतात व यासंबंधी वृत्ती नियंत्रित होतात. यावेळी इडा नाडी व पिंगळा नाडी स्त्रवतात व मनाला नियंत्रित करतात आणि या बिंदूपासून सुषुम्ना नाडी स्त्रवण्यास सुरू होते. म्हणजे इडा नाडी व डावीकडून डावीकडून स्त्रवते व पिंगळा नाडी उजवीकडून स्त्रवते व मध्यातून सुषुम्ना नाडी स्त्रवत सहस्रार चक्रापर्यंत जाते. म्हणजे कुंडलिनी शक्ती शक्ती जागृत होते.
आणि जेव्हा सुषुम्ना स्त्रवत स्त्रवत सहस्रार चक्रापर्यंत जाऊन पोहोचते त्याच अवस्थेला आपण समाधी अवस्था असे म्हणतो. नाडी जेव्हा स्त्रवण्यास सुरुवात करतात तेव्हा अशा साधकांच्या शरीराला एक मोहक व आल्हाददायक सुगंध येतो व तो बरेचदा आपल्याला अनुभवास आलेला असेल. आपण या माध्यमिक, आध्यात्मिक व मानसिक अशा जगातील या काही विभूतींना आपण मानतो. या सर्वांना अवस्थेतला अनुभव आलेले असतील व असेही काही आपल्याला घ्यायचे असतील तर तुम्हीसुद्धा कुंडली जागृत करायचा प्रयत्न करा व ध्यान करायला सुरुवात करा. वरील सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा.